नमस्कार, मी प्रकाश आंबेडकर. अपेक्षा ही करतो की आपण सगळेजण आनंदित आणि सुखी असाल. लोकसभेच्या निवडणुका सुरुवात झाल्यात. सव्वीस तारखेला निवडणुका पार पडतील. या निवडणुकीमध्ये मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक लढतो आहे. इलेक्शन कमिशनने मला निवडणुकीमध्ये प्रेशर कुकर ही निशाणी दिलेली आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, अकोला जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी आपण प्रेशर कुकर समोरचं बटन दाबून आपण मला बहुमताने विजयी कराल. धन्यवाद.
हे आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.